राज्यभर सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाला पाठिंबा देत कोपरगाव येथे मुस्लिम बांधवांनी मुंडन आंदोलन करून सर्वांचे लक्ष वेधले. मराठा समाजाने सुरू केलेल्या ठोक मोर्चाला अनेक ठिकाणी हिंसक वळण लागल्याच्या घटना घडल्या असून यासाठी शासनच पूर्णतः जबाबदार असून मराठा समाजाची आरक्षणाची मागणी अगदी रास्त असून मराठा समाज बांधवांना सर्व क्षेत्रात आरक्षण मिळायला हवे. आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान अनेक मराठा कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले जात आहेत. हा मराठा कार्यकर्त्यांवर अन्याय असून शासनाने मराठा कार्यकर्त्यांवरील गुन्हे त्वरित मागे घ्यावेत अशा आशयाचे निवेदन यावेळी तहसीलदारांना देण्यात आले. मराठा आरक्षणाला पाठिंबा म्हणून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर हे मुंडन आंदोलन करण्यात आलंय.
शहरात मुस्लिम समाजाने केस मुंडन करून जो मराठा समाजाच्या आरक्षणासाठी पाठिंबा दिला त्याबद्दल मी सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांचे अभिनंदन करतो. आणि असंच त्यांनी आज कोपरगाव दाखवून दिलं की आमच्या कोपरगावात कुठल्याही प्रकारचा जातीवाद नाही म्हणून. आणि त्या 9 तारखेला पण त्यांनी आम्हाला ठिय्या आंदोलनाला पाठिंबा देतो जाहीर केलेला आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो.
आरक्षणाला पाठिंबा म्हणून कोपरगाव मुस्लिम समाजाने तहसील कार्यालयावर निवेदन दिले आणि शासनाचा निषेध म्हणून इथं शिवाजी महाराज पुतळ्यासमोर मुंडन केलेले आहे.
कोपरगाव शहरामध्ये मुस्लिम समाजाने मराठा समाजाला जे आरक्षण छेडलेलं आहे त्याला आम्ही पाठिंबा म्हणून कोपरगाव शहरातून सर्व युवक एकत्रित येऊन आज समाजाला जाहीर पाठिंबा दिला. त्याचे निवेदन आम्ही माननीय कोपरगावचे तहसीलदार यांना दिलं. तसंच या आंदोलनामध्ये ज्या काही कार्यकर्त्यांवर गुन्हे झालेले आहे ते गुन्हे मागं घ्यावा अशी विनंतीपत्र आम्ही तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. आणि ज्या लोकांनी यांना गुन्हे करण्यास भाग पाडले, या कार्यकर्त्यांवर गुन्हे करण्यास भाग पाडलेले आहे त्यांचा पण आम्ही निषेध म्हणून या शिवाजी महाराजला साक्षी ठेवून आम्ही जे पूर्वीपासून जे महाराजांचे जे मुस्लिमांसाठी सर्व जाती धर्मांच्या लोकांना घेऊन चालत होते, असे आज देशात आपल्या महाराष्ट्रात सर्व हिंदू मुस्लिम सर्व मराठा समाज आम्ही एकत्रित आहे हे दाखवण्यासाठी आम्ही आज इथं महाराजांसमोर निषेध म्हणून एक केस मुंडन केलेलं आहे.
यावेळी नगरसेवक हाजी महमूद सय्यद, अय्यूब कच्ची, मौलाना अफजल, मोहसिन सय्यद, आसिफ मणियार, साजिद शेख, किशोर चोरगे, विनय भगत, दिनेश पवार आदींसह मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते.
मराठा समाजाला आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण.
प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.